पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करण्यात आला असून त्यांचे एवढे उमेदवार निवडून येऊच कसे शकतात, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या ईव्हीएम मशीन घोटाळ्याप्रकरणी थेट उच्च न्यायालयामध्ये धाव घेण्यात येणार असल्याचं आता काही उमेदवारांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडमध्ये सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि इतर प्रतिनिधींनी ईव्हीएम मशीनमधील घोटाळ्याच्या निषेधार्थ बैठक घेण्यात आली. पुण्यातील एका भाजप खासदाराला सर्व निकाल माहिती होते. पेट्या कुठून आल्या, कुठे सील केल्या गेल्या याचे सर्व पुरावे आहेत, ते कोर्टात सादर करण्यात येणार आहे. तसेच या निवडणुकीत हा लोकशाहीचा खून असून निवडणुका पुन्हा घेण्याची मागणी पराभूत उमेदवारांकडून केली जाते. या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने दबावाखाली येऊन काम केले असून भाजपने ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी आणि जिंकून दाखवावं, असं आवाहन देखील काही उमेदवारांनी केलंय.
की हे ईव्हीएम मशीन्स याच्यावर भरोसा ठेवण्यासारखं नाही, याच्यामध्ये फ्रॉड होऊ शकतो, घोटाळे होऊ शकतात आणि म्हणून मतदाराने मत दिल्याबरोबर त्याने कोणाला मत दिलं याच्या चिठ्ठी त्या मतदाराला मिळाली पाहिजे असा सुप्रीम कोर्टाने आदेश दिला. ती मागणी होती, त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने सांगितलं. निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात पुढे येऊन कबूल केलं की आम्ही हे फेज आउट करतो, म्हणजे फेज वाईज करतो, कधी म्हणजे कलकत्ता केला, मुंबई केला, असं आम्ही करतो, असं सुप्रीम कोर्टात लिहून दिलं. त्यानंतर 2014 साली मी पुन्हा पिटिशन केला, तेव्हा सुप्रीम कोर्ट असं म्हटलं की आम्ही तर ऑर्डर केलेली आहे, तुम्ही इलेक्शन कमिशनकडे जा. म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनकडे गेलो. इलेक्शन कमिशनने सांगितलं की सरकार पैसे देईल तर आम्ही याबद्दल करू ना, आमच्याकडे पैसेच नाही, त्यामुळे आम्हाला पैसे द्या असं सरकारला सांगा, म्हणून तुम्ही सरकारविरुद्ध आंदोलन करा. म्हणून मी तुम्हाला सर्वांना जनतेला आवाहन करतो की ईव्हीएम मशीनमध्ये खरी लोकशाही प्रकट होत नाही, ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळे होतात. हे जागतिक स्तरावर झाले म्हणून जगाने नाकारलेलं मशीन आहे, ते आम्ही सुद्धा नाकारलं पाहिजे. आणि आम्ही कुठली व्यवस्था की ज्याच्यातून म्हणजे मतपत्रिका असेल किंवा दुसरा कुठला मार्ग असेल त्या मार्गाने निवडणुका व्हाव्यात आणि या झालेल्या निवडणुका रद्द व्हाव्यात, ही आमची मागणी.